ते सस्ता सरकारी दस्तावेज म्हणून लोड नाही द्यायला, तुमच्यासाठी सोपी प्रक्रिया आहे. म्हणजे सगळं मन जिंकता येते, सगळ्यांचे मन धरून मन जिंकता पण येते. आणि ते असून मिळालं म्हणल्यावर चीड वाढायला लागली समाजात. आणि मी सांगतो ना पन्नास बाऱ्या संभ्रम निर्माण नका करू. जरी काही उली तिली चुकलं असेल तर आम्ही समाजासाठी आहेत. आणि त्या माणसानं, एवढ्या मोठ्या माणसानं व्यासपीठावर शब्द दिला की चुकल काही एखादा अर्धा शब्द तर सुधारणा करू ना जी आर मध्ये सुधारित, तरी बरळ बरळी सुरूच. काय तुम्ही राजकारण कशात बी असतं का?
मी आपल्या लोकांना सगळ्या बोल, मी कशा करता सगळ्या लोकांना आव्हान केलं, नका चर्चा करू. आता आपण पुढे गेलेलो आहे ना, मग चुकीचं बरोबर काय ते काय ठरविल ना.
बरं जरी सरकार चुकलं, मी समाज सोडून सरकारकडून कसं बोलन मग? मी समाजासाठी सरकारला सोडून देऊन सरकारला धारेवर धरील ना. काही नका करू, बस आमचं तेवढंच म्हणणं आहे. ते सातारा संस्थान हैदराबाद काय कल्याण करून टाका लोकांचं, बस.
तुम्ही आता तुम्ही तुम्ही आता थोडे तुम्ही आता थोडी काळजी घ्या, तब्येती शांततेने घ्या.
येस.
डॉक्टर साहेब जरा बोला
हा नाही नाही, मी मी काळजी घेतो, मी बिनधास्त आहे त्या दिवसापासून.
हां, तुम्ही हा चिंता करू नका.
एक तर रेकॉर्ड आला आधीच आमचा रेकॉर्ड, आमचं आरक्षण असून आंध्रात आमचं होतं, महाराष्ट्र सरकार इकडं असून आमची नोंदच नव्हती. कमीत कमी काल ते तुम्ही आले किंवा शिंदे साहेब असतील किंवा आपले फडणवीस साहेब असतील, यांच्यामुळे कमीत कमी ते जी आर होऊन आधी करून रेकॉर्डला तरी आमचं गॅजेट आलंय आताशी पंच्याहत्तर वर्षात.
नाही, आम्ही काय आहे त्या दिवशी तीन चार दिवस मुख्यमंत्री आम्ही रात्री बसायचो, तुम्ही चर्चा करायचो. मग हळूहळू मार्ग निघत गेला. त्यांनी मग ह्या गोष्टी केल्या पाहिजे, कशा करायच्या त्यांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे बरोबर ते होत गेलं. फार म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा फार त्याच्यात बारकाईने लक्ष घातलं. आणि तिथे कसे
याच्या आधीच लक्ष घालायला पाहिजे होतं बारकाईने. बारकाईने लक्ष नाही घालत, मोठ्याने घालतात लक्ष
नाही नाही ते करतात सगळं, ते ते आपला गैरसमज असतो कधी कधी होतो.
करतेत, पण आम्हाला संडास लागल्यावर करतेत फार.
नाही
आधी आधीच बारकाईने लक्ष घातलं असं आता होती ते.
नाही नाही काय नाही नाही त्यांची भूमिका पहिल्यापासूनच चांगली आहे. आता मी इतक्या वर्ष काम करतो, तीन चार वर्षापासून.
आम्ही चांगलंच म्हणतात ना मग, पण आमचं व्हाय ना म्हणतो ना, हे प्रॉब्लेम आता तुम्ही आल्यामुळे जुळलं रस्ता ते.
नाही त्याला ते कसे
आता कसं काय जुळलं कुणाला माहीत, पण जुळलं. खड्डे खुड्डे भरून निघले डांबरीवरचे सगळ्या.
मनोज दादा, तुम्ही व्हायला हे म्हणताय हेच महत्वाचं राहतं. म्हणजे आता साहेब, मुख्यमंत्री साहेबांनी दादांच्या भरोश्यावर समिती करून केलं.
समाजाची सरकारबद्दलची चांगली भावना यांच्यामुळे झाली हे खरं आहे, पण ती टिकणं सुद्धा आता तेवढी गरजेचं आहे. अंमलबजावणी करून मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे गॅझेटियरच्या आधारे हे करणं गरजेचं आहे. मग मात्र मन जिंकली. आता सध्या तर समाजात एकदम आनंद आहे.
आता एक प्रक्रिया प्रक्रिया तर सुरू करून दिली तरी काय तुम्ही जसं आपण पुढे जाईल आणि आपली जी काही मंडळी दोन तीन आपण सांगताय त्यांच्याशी काही वाटलं तर ते संपर्कात राहून आपण दुरुस्त करत जाऊ.